नमस्कार मी एल पी उघिले पोलीस फ्लॅश न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो उदगीरचं सौभाग्य बघा देशाच्या राष्ट्रपती महामहीम द्रौपदीताई मुर्मू या तीस जुलै रोजी उदगीर येथे येत आहेत जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म प्रचार व्हावा या उद्देशानं बांधण्यात आलेल्या विशाल काय अशा विश्वशांती बुद्ध विहाराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी अत्यंत देखणं असं बुद्ध विहार उदगीर शहरामध्ये निर्माण झालं आहे लोकनेते संजय भाऊ बनसोडे यांनी खास करून लक्ष देऊन अत्यंत परिश्रमाने हे बुद्धविहार उदगीर सारख्या तालुक्याच्या ठिकाणी भव्य दिव्य बांधलेलं आहे दीक्षाभूमी किंवा चैत्यभूमीला देखील साजस सा हे भूमी दिसावी इतकं पावित्र्य या ठिकाणी निर्माण व्हावं या उद्देशानं हे बौद्ध विहार उभा केलेला आहे या बौद्ध विहाराच्या सोबतच वेळोवेळी जिथं जिथं म्हणून संधी मिळेल त्या त्या ठिकाणी संजय भाऊ बनसोडे यांनी उदगीरचं नाव देशपातळीवर कसं पोहोचता करता येईल यासाठी विशेष प्रयत्न केलेले आहेत एकतर विकासाचा महामेरू बनत असताना उदगीर विधानसभा मतदारसंघ विकासाचं मॉडेल बनवलेलं आहे त्यासोबतच जागतिक पातळीवर गाजलेलं उदगीरचं पंच्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे शब्द शारदेचा पुजारी बनत संजय भाऊ बनसोडे यांनी यशस्वी करून दाखवलं त्याचं कौतुकही नामदार नितीन गडकरी यांनी केलेलं आहे तर अशा एकापेक्षा एक दर्जेदार कामातून उदगीरचं नावलौकिक त्यांनी देशपातळीवर पोहोचवलेलं आहे तीस तारखेला महामहीम द्रौपदी ताई मुर्मू या उदगीरला येत आहेत सर्व नागरिकांना लातूर जिल्ह्यातल्याच नव्हे तर मराठवाड्यातल्या सर्व नागरिकांना संजय भाऊ बनसोडे यांनी निमंत्रित केलेलं आहे आपणही यावं ही अर्थात प्रार्थनाच आहे आणि मच्याकडील सर्वच सर्वच आणि उपस्थित सर्व आपले पत्रकार भाग आपण एक शॉर्ट नोटीसमध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने या पत्रकार परिषदेला त्याबद्दल या भागाचा लोकप्रतिनिधी बरोबर पहिल्यांदा तुमचे मी या ठिकाणी आभार केले आणि सर्व सुद्धा उपस्थित राष्ट्रपती महोदयाचा दौरा आणि बुद्धविहार यांचं उद्घाटन आणि त्यांची सभा सुद्धा त्या ठिकाणी दोन दिवसाच्या दौऱ्यावरती राष्ट्रपती महोदया

त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलं जाईल आणि तिथून डायरेक्ट त्याच्या लोकार्पण सोहळ्याला देशातले महाराष्ट्रातले अनेक उच्च भक्ती त्या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत तिथं बुद्धबंधना आशीर्वाद वचन त्या ठिकाणी होईल

आणि तो रागपूर वेळ त्याला जवळजवळ आपल्याकडं चार तास त्याचा असतो महाराष्ट्रामध्ये दोन दिवसाचा दौऱ्यावर एवढाही त्यांनी आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब राज्यपाल रमेश साहेब दोन कर्तवार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदा पवार साहेब आणि पालकमंत्री गिरीश महाजन साहेब आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आपले साहेब सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि जिल्ह्यातले सर्व खासदार सर्व आमदार सर्व लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील आणि ते इथून पुढे नांदेडला जाऊन नांदेड ते दिल्लीला त्या ठिकाणी जाणार आहे काल आम्ही आदरणीय साहेबांनी आम्ही प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी जे काही राष्ट्रपती मोदयाचा प्रोटोकॉल असतो त्या प्रोटोकॉलप्रमाणे तयारी कशा पद्धतीने करायची त्याचाही आढावा घेतला वीज पथके स्थापन करून त्या काही अधिकाऱ्यावरती जबाबदारी त्या ठिकाणी सुरू करण्यात आली दौऱ्याच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या नियोजनाचा आढावा घेऊन एक सूक्ष्म नियोजन कशा पद्धतीने करता येईल त्याच्यासुद्धा सूचना आम्ही त्या ठिकाणी दिल्या सुरक्षेचा आढावा सुद्धा त्या ठिकाणी आम्ही घेण्यात आला आणि म्हणून या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं पुढग आणि जंगपूरमध्ये तर जनता येईलच पण लातूर जिल्ह्यातील सुद्धा मोठ्या प्रमाणावर महाजन राष्ट्रपती महोदयाला पाहण्याकरता त्यांना ऐकण्याकरता त्या ठिकाणी येणार आहे तर मला आपल्याला नम्र विनंती करायची की आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल युट्यूब असेल या सगळ्या ना चॅनलच्या माध्यमातून राष्ट्रपती म्हणून तीस तारखेला त्या ठिकाणी घेता येईल आणि म्हणून त्याचा प्रचार आणि प्रसार आपण जास्तीत जास्त करूनपर्यंत त्या ठिकाणी पोहोचण्याचं काम करावं अशी नम्र विनंती मी या भागासमोर करतो अशा अनेक कार्यक्रम आपल्याला भविष्यमाण त्या ठिकाणी घ्यायच्या पण आपल्याला आलेली ही सुवर्ण संधी तर आपण गेल्या दहा दिवसापूर्वी आपण त्याला निमंत्रण दिलं होतं इतक्या लवकर ते मात्र स्वीकारतील असंही मला त्या काही वाटलं पण ते जिनिमा स्वीकारल्या आपल्याला कमी जरी वेळ मिळाला असेल तर आपण सर्वजण आपण उत्कीर्ग चळपट जर आपण पोस्ट ऑफ हो। लापूर जिल्ह्यातले सर्व पत्रकार त्यावेळेस येत असतील महाराष्ट्रातले पत्रकार येत असतात इंटरनॅशनल देशातल्या पत्रकार येणार आहेत म्हणून त्या सगळे पत्रकार जर येत असतील तर त्याचीसुद्धा जबाबदारी जरा सर्व व्यवस्था पडण्याचं काम आपले ते सर्व पत्रकार केली पाहिजे आणि तुम्ही करणार शंभर टक्के खात्री मला त्या ठिकाणी आहे आणि म्हणून हा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य होण्याकरता आपल्या माध्यमातून लोकल मीडियाच्या माध्यमातून युट्यूबच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त त्या चार दिवस पाच दिवस आपण लोकांपर्यंत पोहोचवा अशी नवन विनंती या ठिकाणी करतो आणि खरंच म्हणजे आपण माध्यम आहोत की आता भैयासाहेब साहेब की ग्रामीण भागामध्ये राष्ट्रपती येण्याचा हा पहिलाच मार्ग आणि राष्ट्रपती संघर्ष महोदयाचं तर म्हणजे एवढं भारी व्यक्तिमत्व आपल्या शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहे म्हणून आपण सुद्धा सगळे जण आपण तर महापुरुषांच्या सर्व मंदिर असेल वंचित असेल सर्व गुरुद्वार असेल असेल तर आपण गोष्ट पण आपण हा कार्यक्रम जसं दुपारीमध्ये आपण घर सजवतो शहर सजवतो त्याच पद्धतीनं आपण सगळे आपलं शहर एक चांगल्या पद्धतीनं सजवण्याचं काम आपण त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सुद्धा प्रचार करून त्या ठिकाणी सजवून एक आगळी वेगळी वळ मुरची फार भारतापर्यंत त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे एवढंच या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो आणि परत एकदा मनापासून आपण एवढ्या शॉर्ट नोटीसमध्ये या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल मी आपले आभार करतो आणि थांबतो